अबोली या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या भागामध्ये अबोली आता किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेला तिकडून आता रमा येते आणि रमा सांगत असते, अबोली काय करतेस तू? मला ह्या मनवाचं खरंच काही कळत नाहीये, म्हणजे ही मनवा आहे ना आपल्या डोक्याला ताप झालाय. अबोली म्हणते, आई तुम्ही चिंता करू नका, सगळं काही सुरळीत होईल, आपण तिला हँडल करू. रमा म्हणत असते, कसं हँडल करणार आपण तिला? तितक्यात तिथे राघू येते आणि आई मी काही जेवण करू का, म्हणजे मी मस्तपैकी फ्लॉवरची भाजी करू का? यावरती रमा म्हणते, बघ गं अबोली, म्हणजे शिंदेंचं शेंडेफळ इकडे जेवण करण्यासाठी आलेलं आहे, काय काम द्यायचं का हिला? यावरती अबोली म्हणते, सासूबाई तुम्ही सांगाल ते काम देऊया की आपण हिला. यावरती अबोली म्हणते, पण राघू अगं फ्लॉवरची भाजी न अंकुश सरांना आवडत नाही. यावरती आता मात्र इकडे राघू म्हणते, पण ती भाजी क्रिशला. रम अबोली म्हणते, अच्छा म्हणजे क्रिशला पण ती भाजी आवडत नाही का? राघू सांगते, नाही वहिनी, क्रिशला ती भाजी आवडते. यावरती अबोली म्हणते, अच्छा अच्छा म्हणजे क्रिशसाठी तुला भाजी बनवायची आहे का, ठीक आहे ना, बनव तू भाजी. असं म्हणत अबोली आता राघूची थट्टा मस्करी करते. राघू आता स्वतःच्या हाताने क्रिशसाठी जेवण बनवते. तोपर्यंत इकडे अंकुश आणि क्रिश महत्त्वाच्या केसबद्दल बोलत असतात, पण इकडे अंकुश बघतो तर क्रिशचा फोन वाजत असतो. सारखा सारखा राघू त्याला कॉल करत असते. मग अंकुश म्हणतो, काय राघूचा फोन आहे का? एक लक्षात ठेव, सगळ्यात पहिले आपली ड्युटी आणि मग आपली बायको. यावरती आता क्रिश फोन कट करतो, पण इकडे क्रिशचा फोन कट झाल्यावरती आता मात्र अंकुशचा फोन वाजायला लागतो, अबोलीचा कॉल आलेला असतो. त्यावरती क्रिश आता अंकुशची थट्टा मस्करी करत म्हणतो, अच्छा म्हणजे जो नियम मला तोच नियम तुम्हाला ना, असं म्हणत दोघं जण अबोली आणि आता राघूचे फोन कट करतात आणि आता त्यांचं काम उरकून ते दोघं जण बाहेर येतात. बाहेर आल्यावरती पाहतात तर काय, त्यांच्या डेस्कवरती दोघी जणी येऊन उभ्या राहिलेल्या असतात, म्हणजे आता राघू आणि अबोली, आणि खूप रागात असतात. यावरती अंकुश म्हणतो, क्रिश वातावरण तापलेलं आहे. त्यावरती अबोली म्हणते, सर तुम्हाला किती वेळा कॉल केले, आम्ही तुम्हाला कॉल करत होतो पण तुम्ही आमचा कॉल इग्नोर करत होतात. यावरती अंकुश म्हणतो, मोठ्या साहेबांच्या सोबत आमची मीटिंग होती म्हणून तुमचा कॉल उचलता आला नाही. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, पण तुम्ही कॉल का करत होतात? राघू सांगते, तुमच्या आवडीचा टिफिन घेऊन आलोय, गोडाचा शिरा सुद्धा आणलेला आहे. असं म्हणत दोघी जणी आम्ही टिफिन घेऊन आल्याचं सांगतात आणि दोघं जण खुश होऊन आता टिफिन खायला पण लागतात. तोपर्यंत इकडे मनवाने नुसता उच्छाद मांडलेला असतो. मनवा, तिची मैत्रिणी, तिचा तो मित्र संजा या सगळ्यांनी मिळून पकडापकडी खेळत असतात, चाळीभर घाण करून ठेवत असतात, पत्ते खेळत असतात आणि मग मात्र चाळकरी खूप चिडतात. या सगळ्यांना चाळकऱ्यांना त्रास होत असतो यांच्या आरडाओरडीचा आणि इकडे आता मनवा लोकांची जाऊन दारं वाजवत असते. मग मात्र चाळकरी म्हणजे राणे काका आणि बाकीचे सगळे चाळकरी या लोकांची कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनला येतात.
पोलीस स्टेशनला आल्यावरती राणे काका म्हणतात, अंकुश अरे त्या मनवा आणि तिच्या सगळ्या माणसांनी खूप उच्छाद मांडलाय रे. राणे काकू म्हणतात, हो रे, चाळीमध्ये जगणं मुश्किल झालेलं आहे. अंकुश म्हणतो, ठीक आहे, तुम्ही रितसर कंप्लेंट करायला आलात ना, मी तुमची कंप्लेंट नोंदवून घेतो, पण मला एक गोष्ट सांगा की तिथे कोणी व्हिडिओ शूटिंग केलं का? म्हणजे ती ज्या वेळेला त्रास देत होती, सगळा प्रॉब्लेम करत होती, तेव्हा व्हिडिओ शूटिंग वगैरे कोणी केलंय का? मग राहुल म्हणतो, हो दादा, मी व्हिडिओ शूटिंग केलंय. मग आता अंकुश ते व्हिडिओ शूटिंग पाहतो आणि म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, आता आपल्याकडे खूप मोठा पुरावा आहे, त्यामुळे आपण त्यांना चाळीतनं हकलून देऊ. त्यावरती राणे काका म्हणतात, पण त्यांना चाळीतून हकलून आपण पाठवणार कुठे? अंकुश म्हणतो, आपण त्यांना चाळीतून हकलून देऊ आणि आपण त्यांना रिमांड होममध्ये पाठवू. म्हणजे अशा लोकांना ज्यांना घरं नसतात किंवा ज्यांचं पुनर्वसन करायचं असतं त्यांच्यासाठी रिमांड होम असतात आणि या रिमांड होममध्ये आपण त्यांना पाठवू, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त चाळीमध्ये जा आणि त्यांना बाहेर काढा. असं म्हणत आता मात्र अंकुशने बरोबर गेम करत मनवाला चाळीतून हकलून देण्याचा प्लॅन केलेला असतो. चाळकरी आता चाळीत येतात आणि मनवा आणि तिच्या माणसांना सगळ्यांना धरून हकलू हकलू लागतात. त्यावेळेला अबोली येते आणि म्हणते, राणे काकू अहो तुम्ही काय करताय? यावरती राणे काकू म्हणतात, यांची चाळीतून आता हकलपट्टी होणार, आम्ही ऑफिशियली पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे आणि आता यांना इथून आम्ही हकलून काढणार. यावरती अबोली म्हणते, पण राणे काकू आता हे जाणार कुठे? राणे काका म्हणतात, अबोली त्याची चिंता करू नकोस, यांना आपण रिमांड होममध्ये पाठवू शकतो. असं म्हणत आता मात्र सगळेच जण या सगळ्या मुलींना हकलत असताना अबोली येते आणि म्हणते, मनवा बघितलंस, तू जर ह्या चाळीमध्ये नीट राहिली असतीस ना तर या चाळीने तुला डोक्यावरती घेतलं असतं, या चाळीने तुला मुलीचा मान दिला असता, या सगळ्या मुला मुलींनी तुला बहीण मानलं असतं, चाळकऱ्यांनी तुझी मदत केली असती, तुला इथे सन्मानाने ठेवलं असतं. पण आज जे कृत्य तू करतेस ना त्यामुळे या चाळीमध्ये न तुला सन्मान आहे न राहायला जागा, त्यामुळे आता मात्र तुला इथून जाण्यावाचून पर्यायच नाही. असं म्हणत आता अबोली मनवाची कान उघडणी करते आणि सांगत असते, माणूस न जे पेरतो तेच उगवतं. यावरती मनवा सांगते, म्हणजे म्हणजे तुला वाटेल तेव्हा तू मला जवळ करणार, तुला वाटेल तेव्हा तू मला लांब फेकून देणार, माझ्या त्या वस्तीमध्ये येऊन माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केलास आणि मी इकडे आल्यावर ती मला हकलवून लावतेस. अबोली म्हणते, जसे जसे कर्म त्याला तसंच फळ मिळणार, तू नीट राहिली असतीस तर आम्ही पण नीट राहिलो असतो. असं म्हणत अबोली आता मनवाची हकलपट्टी करते. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि म्हणतो, अबोली ही मुलगी काय बोलली होती की चोवीस तासाच्या आतमध्ये हिचं सामान मी स्वतःहून घरात घेऊन जाईन ना, पण घडले उलटच, हिचं सामान मी घरामध्ये घेऊन जायच्या ऐवजी हिचं सामान मी आता चाळीच्या बाहेर फेकून देतोय. असं म्हणत अंकुशने आता उलटा गेम केलेला असतो. अंकुशने आता मात्र मनवाचं सामान चाळीच्या बाहेर धरून फेकायला निघालेला असतो. सगळं सामान हातात घेऊन तो चाळीच्या बाहेर फेकत असतो. त्यावेळेला मनवा म्हणते, खबरदार खबरदार जर हे असं काही केलंस तर. अबोली म्हणते, तू खबरदार, अंकुश सरांना काहीही बोलण्याची तू हिंमत सुद्धा करू नकोस, कारण आता तुझा गेम संपलेला आहे.
तू या चाळीमध्ये आलीस, सन्मानाने राहिली असतीस ना तर आम्ही पण सन्मान दिला असता, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली असते, पण आज जे तू चाळे सुरू केलेस ना यामुळे तुझ्याबद्दल आमच्या मनात काहीही आता उरलेलं नाही आहे, त्यामुळे आपलं सामान घ्यायचं आणि निघायचं. हा सगळा प्रकार चालू असताना अचानकपणे तिकडे आता तारा रडत रडत येते. ताराला रडताना येताना पाहून इकडे आता मनवा म्हणते, तारा काय झालं? तारा येऊन मनवाला बिलगते आणि सगळेजण वरच्या दिशेने पाहतात तर राणे काकांचा एक सतरा अठरा वर्षाचा मुलगा आता समोर येत असतो. ताराला मनवा म्हणते, काय झालं काय झालं तारा, बोल ना. आणि ती अबोलीकडे पाहत असते. तर तारा सांगते, या मुलाने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मनवा म्हणते, काय जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला? मग राणे काका हादरतात. सतरा अठरा वर्षाचा आपला मुलगा अजूनही वयात नाही आलाय, अडल्ट नाही झालाय आणि त्याच्यावरती हे असे आरोप केले तर त्याचं पूर्ण आयुष्यच बर्बाद होईल. सगळ्यांनाच खूप मोठं चिंता वाटते. मग आता इकडे अबोली सांगते, ही मुलगी नाटक करते आहे, तो मुलगा असं काही करणार नाही, आपल्याला सगळ्यांना अडकवण्यासाठी हिने हा प्लॅन केलेला आहे. असं म्हणत अबोली सांगते, तारा तू खोटं बोलतेस. मनवा म्हणते, आम्ही का खोटं बोलू आणि या अशा गोष्टीमध्ये आम्हाला खोटं बोलायची काहीही गरज नाही आहे, कारण आमच्यासोबत जर काही चुकीचं होत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याची आम्हाला पण मुभा आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे. अंकुश शिंदे, तू इन्स्पेक्टर आहेस ना, इन्स्पेक्टरला या सगळ्यामध्ये कायदे कानून माहिती आहेत ना, तू आत्ताच्या आत्ता या मुलाला अरेस्ट कर, पोलीस स्टेशनला घेऊन जा आणि आमच्या ताराला न्याय मिळवून दे. अबोली म्हणते, खबरदार, तो मुलगा त्यातला नाहीच आहे, त्या मुलाने काही केलेलंच नाहीये, तुम्ही त्याला उगाच अडकवण्याचा प्रयत्न करताय, खबरदार. यावरती आता मात्र मनवा सांगते, नाही नाही, मी अजिबात कुणाचं काहीच ऐकणार नाहीये, या मुलाला शिक्षा झाली पाहिजे. अंकुश शिंदे, अरे इन्स्पेक्टर, काय असा हातात बांगड्या घालून बसलायस तू, आत्ताच्या आत्ता या मुलाला पकडून ने, माझी कंप्लेंट आहे, याने तारावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलाय. असं म्हणत मनवा आता इकडे अंकुशला प्रेशर आणत असते. मग मात्र राणे काका आणि काकू आता मनवाच्या पुढे हतबल होतात. मनवाच्या समोर हात जोडत म्हणतात, मनवा हे बघ, आमचा मुलगा सतरा अठरा वर्षाचा आहे, त्याच्याविरुद्ध कंप्लेंट करू नको आणि तो तसा नाही आहे, त्याचं आयुष्य सुरू होण्याच्या आधीच तू त्याला बर्बाद करून टाकशील. अबोली म्हणते, खबरदार, तो कुठेही जाणार नाही. यावरती मनवा सांगते, मला काही माहीत नाही आहे, याला शिक्षा झालीच पाहिजे. मनवाने डबल गेम केलेला असतो. आपल्याला चाळीतून काढणाऱ्या चाळकऱ्यांपैकीच एका मुलाला आपल्या वेठीला धरून मग मनवा आता चाळीत राहण्यासाठी कारण शोधत असते. म्हणजे जर या मुलाविरुद्ध कंप्लेंट नको असेल तर मला चाळीतून तुम्ही बाहेर हाकलूच शकत नाही, असा मनवाचा पवित्रा आता यशस्वी ठरतो आणि अखेर राणे काका, राणे काकू आणि चाळकरी हार मानतात आणि मनवाच्या पुढे हात जोडून तिला आता इकडे चाळीमध्ये राहण्याची परवानगी द्यायला मजबूर होतात. आता मनवाला वाटतं की आपण जिंकलंय, पण अबोलीने दुसराच डाव टाकलेला असतो. आता मात्र मनवा चाळीतच राहते. सगळ्यांच्या नाकावरती टिचून मनवाचं चाळीत राहणं अंकुशला काही पटलेलं नसतं. बरं, मनवा नॉर्मल पण राहत नसते, ती त्रास देण्याचंच काम करत असते. मनवाने लगोरीचा गेम मांडलेला असतो. त्यावेळेला अंकुश येतो, तो लगोरीचा गेम उद्ध्वस्त करतो. त्यावेळेला मनवा म्हणते, काय झालं, काय झालं, आमच्यासोबत खेळायचं आहे का तुला? जर तू आमच्यासोबत खेळलास आणि जिंकलास ना तर तुझ्या बापाचा रोज जप करेन आणि त्याच्या त्याच्या नावाचं पाणी पिईन मी जप करून. यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, मला तुझ्याशी कोणत्याही प्रकारची डील नाही करायची आहे. मग मनवा म्हणते, का पळपुट्या घाबरलास का? मग अबोली येते, मनवाने फेकलेला बॉल पकडते आणि म्हणते, अंकुश सरांच्या वतीने मी आहे, होऊ दे, दोन दोन गेम होऊ दे, पण जर का तू हारलीस तर आम्ही सांगू तेच तुला करायला लागेल. आता शिंदे कुटुंब विरुद्ध मनवा अशी लगोरीची मॅच रंगणार असते. शिंदे कुटुंब आणि मनवा यांच्यामध्ये लगोरीची मॅच आणि त्यामध्ये चाळकरी सामील होणार. यामध्ये आता निर्णायक ठरणार की मनवा इथे राहणार की नाही राहणार. या सगळ्यामध्ये शिंदे कुटुंब जिंकणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.